प्रभाग रचनेसंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडलेली आहे आणि याचिकेमध्ये हस्तक्षेप करण्यास सुप्रीम कोर्टाने नकार दिलाय. आरक्षणाला ब्रेक लागू नये यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर प्रकरण पाहू असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्था आणि आरक्षण हे गेल्या तीन ते चार वर्षापासून एक कालचक्र पाहायला मिळते. सातत्यानं आरक्षणामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे जाताना पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा याच आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली होती. रोटेशन पद्धतीने म्हणजे एका ठिकाणी जर आरक्षण असेल, एखादा मतदारसंघ जर आरक्षित असेल तर दुसऱ्या वेळेस जेव्हा लॉटरी पद्धतीने आरक्षण पडतं त्यावेळेस तो मतदारसंघ घेतला जात नाही. माझ्यासोबत ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर आहेत, त्यांच्याशी थेट चर्चा करूया. सर, आज ही जी याचिका होती, याचिका नक्की काय होती आणि न्यायालयाने काय सांगितलेलं आहे?
नाही, मुळामध्ये तुम्ही जसं सांगितलं तसं महिला आणि ओबीसी यांचं आरक्षण हे लॉटरी पद्धतीने होतं आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांचं आरक्षण हे उतरत्या क्रमाने होतं. म्हणजे सगळ्यात जास्त ज्या प्रभागांमध्ये किंवा ज्या गटामध्ये, ज्या गणांमध्ये शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब यांची लोकसंख्या आहे त्यांच्या गुणोत्तरामध्ये ते वार्ड, ते प्रभाग किंवा ते गट किंवा ते गण आरक्षित होत असतात. म्हणजे साधारणतः जिल्हा परिषदेमध्ये साठ गट आहेत असं आपण जर धरलं आणि शेड्यूल कास्ट यांच्या त्या जिल्ह्यातल्या लोकसंख्येप्रमाणे त्यांना दहा गट जर आरक्षित करायचे असतील टोटल, कारण त्यांची पॉप्युलेशन तेवढी आहे, त्याचं एक गुणोत्तर आहे, तर त्या पहिल्या जास्तीत जास्त लोकसंख्या असलेल्या गटांना पहिल्या दहा ते आरक्षण दिलं जातं. मात्र राज्य शासनाने जे आता या निवडणुकींसाठी नियम केले वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, त्यात असं लिहिलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीसाठी चक्रानुक्रमे आरक्षण देण्यात येईल राज्यघटनेप्रमाणे. मात्र त्या निवडण्यासाठी तो चक्रानुक्रम सुरू करण्यासाठी ही निवडणूक पहिली निवडणूक समजण्यात येईल. त्यामुळे झालं असं की पूर्वीच आरक्षित झालेले आता जे प्रभाग आहेत, गट आहेत, गण आहेत, ते आता परत आरक्षित होण्याची शक्यता निर्माण झाली.
आता या लॉटरी पद्धतीमध्ये काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.